मला दिसला होता तुझ्यावर. बाहेरून कठोर दिसतो, पण आतून तुला
पण मला आता बोलावंच लागेल. मी नाही का काय झालं युगंधर? इतकं सगळं घडलं आणि तू मला विचारतेस काय झालं म्हणून? या नावाला एखाद्या शत्रू परवडला असता ग, पण तुझ्यासारखी मैत्रीण नको. अगं, माझ्या मोठ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करून समाधान नाही झालं का तुझं? आत्ता कुठे सावरले तू? तू आठवण दिलीस ना मला अमृता आणि यशसारखं. मी तर नकोच म्हणत होते ग, पण तू तू हट्ट हे नातं जुळवावं म्हणून स्वतः दिलं. काहीतरी होतं ना, हं? की यश ती मुलीशी लग्न करेल म्हणून. मग आता काय झालं? भर मांडवात माझ्या अमृताचं लग्न मोडलं. भाऊजी बरे होईपर्यंत मी बघू शकत नाही. यश आणि अमृताचं लग्न व्हायचं असेल तर ते उद्याच होईल. आहे मान्य? हो, आहे मान्य.
जर मी तुमच्याशी लग्न केलं तर मला माझ्या कुटुंबाशी सगळे
अमृताशीच लग्न करावं लागेल. तुम्ही नक्की पुढे जा आणि तुम्ही जिथे जाल ना जीवा, मी तुमची बायको कायम तुमची
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय भीम. नितीन दादा, झालं का जेवण? खूप आहेत, खूप दिवसांनी आला, त्यांना हॅलो म्हटलं. ओळख आहे को गरीब भावाची ओळख राहणार तर ओळख आहे न. बोला, झालं का जेवण? का एक नंबर लाईक, धन्यवाद, thank you मनापासून. पाऊस पाणी कसं आहे? जेवण झाले का दादा? माझा मोबाईलची रिचार्ज संप संपले माझा पण.
लाईव्ह घेऊन चालू करतो. हो का दादा? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. करा करा, चालू करा. मी घेणार नव्हते पण म्हणलं बघ थोडा वेळ घ्यावं. मी आज घेतलेच नाही लाईव्ह. जरा तब्येत बी ठीक नव्हती, डोकं होतं. मला अर्धा तास बघा घेऊन. ती पण प्रतीक्षानं फोन केली, ती घ्या ताई म्हणल्यानं चालू केली. मी जेवलं नाही कारण की उपास पण पकडता. बापरे, पाऊस नाही इकडं आज. प्रतीक्षा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. यांना हॅलो म्हटलं. ताई या जेवण करायला. प्रतीक्षा जय जय. आता लाईव्ह नसती असती रोज माझ्या लाईव्ह. हो का? वा खूप. प्रतीक्षा क्रांती ओळख आहे गरीब भावाची. आहेत की गडे भाऊ? तसं काय नाही नितीन दादा, गरीब म्हणायचं नाही. भाऊ गरीब नाही तर. प्रतीक्षा चालेल का प्रतीक्षा?
सॉरी हा, माय इंग्लिश थोडं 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 थोडं.
नितीन दादा जय भीम नमो बुद्धाय जय शिवराय जय शंभूराजे जय संविधान.
पण मला बुद्धिशक आहे.
प्रतीक्षा गरीब बहीण तूच आहेस का? द्यायच कळते मला. ताई गोल गोल फिरत आहे. होय ग, काय काय तर प्रॉब्लेम आहे काय का? तब्येत बरी आहे का? क्रांतिकारी भीम दादा ही ताई आल्या ना. हो ना ताई, मी आहे. तीच म्हणलं बाई. किशोर दादा आहेत का ग? किशोर दादा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. हो ना ताई, मीच आहे. गरीब भाऊ तो गरीब बहीण. जय भीम ताई. खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार वंदना ताई, क्रांतिकारी जय नमस्कार. झालं का जेवण? सरला ताई, तुमचं पण झालं का जेवण? प्रतीक्षा ताई जय भीम नमो बुद्धाय जय शिवराय नमो बुद्धाय. जेवण झाले. वंदना ताई जय भीम नमो बुद्धाय जय शिवराय जय शंभूराज.
आणि लाईक डन, thank you, धन्यवाद ताई मनापासून. किशोर दादा, झाले का जेवण? प्रतीक्षा ताई, जय भीम. ताई गोल गोल फिरत आहे. होय ग, जेवण झालंय का माझं जेवण तुमचं? वंदना ताई, जय भीम. सरला ताई, तब्येत कशी आहे हो? सरला ताई, जय भीम, नमो बुद्धाय आणि जय शिवराय. धन्यवाद. लाईक डन, पाच नंबर. विनोद दादा क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय. खूप खूप स्वागत आहे. गोल गोल फिरत आहे. हो ग, आता जरा नेट बंद करून चालू करते, थांब. ताई तुम्ही गोल फिरत आहे. हो का सरला ताई? वंदना ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रतीक्षा ताई, फराळ केलं का बरं दादा? उपास आहे ना? लाईक डन, thank you, धन्यवाद. मुंबईचे मुंबईची सून सोनी बा, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. जेवण का? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झाले का ताई? ताई, गरीब बहीण कधीही नसती, कारण की बहीण कधीही श्रीमंत असती. भावाला लुटून लुटून बहीण श्रीमंत बनलेली. हो का नितीन? <laughs> लय लुटल्यात का भावाला बहिणीवानं? विनोद विनोद दादा, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय शंभूराजे, जय शंभूराजे आणि जय संविधान. धन्यवाद ताई मनापासून. किशोर दादा नमस्कार. बरं बरं किशोर दादा, शिवराय, नमो बुद्धाय, जय जय संविधान. हॅलो श्यामाताई, श्यामाताई, प्रतीक्षा ताई दीदी, जय भीम, नमो बुद्धाय. अक्षय दादा क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण? लय फिराले का? थांब थांब बघते. लाईक, धन्यवाद मनापासून. अक्षय भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. वंदना ताई, धन्यवाद धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. अक्षय दादा नमस्कार. वंदना ताई, मु काय मग लागतील हो, मग काय लागतील हो म्हणाली सोय ग. कशाला ग? धन्यवाद धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. नितीन दादा, श्यामाताई, जय भीम, जय शिवराय. लातूरकर ताई, विनोद दादा, बुद्धा हिंगोलीकर दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार. दादा बोला, झालं का जेवण? नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. विनोद दादा, झालं का जेवण? पाऊस पाणी कसं आहे? अक्षय भाऊ, झाले का जेवण? विनोद दादा, झाले का जेवण? धन्यवाद धन्यवाद ताई मनापासून. वंदना वंदना काय वंदना दादा नमस्कार. दि ताई आहेत किंवा ताई? प्रतीक्षा ताई, जेवण झालं का? धन्यवाद धन्यवाद. नमस्कार. यश यश रमंटिंग ताई लई फिरत आहे, त्याला सांगा फिरू नकोस म्हणून. थांब ग, सांगते. प्रतीक्षा, खूप खूप स्वागत आहे. इनो दादा, मी ते ही विसरलं का? कॅमेरा बंद आहे ताई. हो दादा, बंद आहे. वंदना ताई, काय गुफी झाली, गलती झाली का ग? नाही विसरलो ताई. बोला बोला सर्वांनीच. काय का म्हणाले ग? धन्यवाद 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 ताई, मनापासून धन्यवाद. प्रतीक्षा प्रतीक्षा. आता ग प्रतीक्षा, बाय बाय ताई, बाय बाय, गुड नाईट ताई. Thank you, धन्यवाद. आला थोडा वेळ दिला ताई, सरला ताई, मनापासून thank you आणि धन्यवाद. सपोर्ट आणि नेटलाय का फुलाले की बघा, चक्कच गेला दादा. प्रतीक्षा, सरला ताई कुठे गेल्या? सरला ताई बाय. आता कसं फुलाले ग प्रतीक्षा? नेट बंद करून चालू केली, अजून एकदा करू का? आता पळत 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 आहे. पळाले का आता? थांब ना की. <laughs> हो ग, बंद करून चालू केले. इनो दादा हाय. जेवण केली का प्रतीक्षा? पाऊस चालू झाला बघ आता, दिवसभर नव्हता. ताई गोल गोल फिरत आहे. अग बाई, अजून.
अडकल्या होत्या का ग? हाय प्रतीक्षा ताई, हॅलो. ताई जेवण करत आहे, या जेवण करायला. कर कर प्रतीक्षा, कर जेवण. कमेंट अडकल्या होत्या का?
आणि आज मला तिच्या शाळेत तिच्या लहानपणीचे फोटो सुद्धा
जेवण कर प्रतीक्षा.
पण अर्जुन, हा फोटो तुला सायली वहिनीच्या शाळेत सापडलाय, बरोबर? पण मी त्या शाळेत तर तिचा ऍडमिशन होत बघून होती तर त्या शाळेत जा, सायली वहिनीच्या खऱ्या आई.
या आठवड्यात
हॅलो,
जाता जाता.
एक आठवडे उपस्थित
करायला लागलं, करायला लागलं.
मला कंबर दुखायची, उठून बसता येत नव्हतं. हे अमृत
औषध मी टेरेसवरून असं घेतोय,
सारखं करायला लागलो, वॉकिंग करायला लागलो.
गावी पण आता जायला लागलो. अमृत दोन्ही माहिती आहे.